लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बाहेरून दिसणारे सौंदर्य म्हणजे सुंदरता नव्हे, तर आंतरिक असणारे गुणकौशल्य म्हणजे सुंदरता होय. या सुंदरतेला सादर करण्यासाठी हवा असतो तो आत्मविश्वास आणि आत्मविश्वास असला की मग कोणत्याही स्पर्धेत आपण यशस्वी हे होतोच. आणि या संकल्पनेवर आणि विचारांवर आधारित सक्षम इव्हेंट मॅनेजमेंटच्या director doctor Ashwini Dikshit, Mesmers Magnetism Hypnotism Institute नाशिकच्या संचालिका प्रीती गायकवाड आणि महिला उद्योजक समन्वयक प्रीती जैन यांनी स्वयं the pride of Maharashtra season two या ब्युटी पेजंट शोचं आयोजन केलेलं होतं. या शो प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून कलाभ्रमंती फिल्म इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर शरद उगले आणि नैना उगले यांची खास उपस्थिती होती. तसेच प्रमुख पाहुणे आणि ज्युरी मेंबर म्हणून मिस दुबई इंटरनॅशनलची विजेत्या संगीता खैरनार, स्वयं the face of नाशिकच्या विजेत्या दीपाली गोडसे पाडवी, त्याचबरोबर कथ्थक गुरु स्वाती लाहिरी दिदी उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दरम्यान या स्पर्धेसाठी नाशिक शहरासह धुळे, जालना, जळगाव येथून एकूण चाळीस स्पर्धकांनी सहभाग घेतलेला होता. दरम्यान या सोहळ्याच्या आयोजिका अश्विनी अत्रे दीक्षित यांनी या उपक्रमाविषयी माहिती देत सहभागी झालेल्या सर्वांचे विशेष आभार मानले.
Swayam the face of Maharashtra, pride of Maharashtra and the walk for self esteem याच्यामध्ये आपण समाजामध्ये काहीतरी मेसेज द्यावा या कारणाने आपण माझी वसुंधरा आणि मोठ्यांसाठी माझी संस्कृती माझा अभिमान या धर्तीवर आपण इथे टॅलेंट राऊंडसुद्धा घेतलेले होते, फॅशन वॉक घेतलेला होता. फॅशन शो याचा अर्थ फक्त रनवे काहीतरी चित्राळे कपडे घालून वॉक करायचा आणि फॅशनच्या नावाखाली तो शो करायचा असं नाही, तर जनमानसामध्ये काहीतरी मेसेज जावा, याच्यामधून काहीतरी शिकायला मिळावं, त्यांचा कॉन्फिडन्स बूस्ट व्हावा आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा. यामध्ये आम्ही <clears throat> film director शरददादा उगले यांनासुद्धा आपण आमंत्रित केले होते. याच्यामध्ये अनेक कलाकारांचे त्यांनी स्क्रीन टेस्ट आणि स्क्रीनिंग आणि सिलेक्शनसुद्धा केलेले आहे. मला जे विनर मिळालेले आहे याच्यामध्ये जीत लहरी आहे, प्रस्तोभ भुजबल आहे, आणि माझ्या दोन्ही को ऑर्ग को ऑर्गनायझर्स आहे, प्रीती जैन आणि प्रीती पाटील, या तर मागच्या वर्षीपासूनच माझ्यासोबत आहे. मागच्या वर्षीपेक्षाही खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला खूपच रूप रूपरंग आलं आणि खऱ्या अर्थाने यश मिळालं असं सुद्धा मी म्हणेल. आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि तुमची सगळ्यांची सोबत अशीच राहू द्या असं म्हणून मी माझ्या संपूर्ण टीमचे अभिनंदन करते. माझ्या विनर्सचे पुन्हा एकदा अभिनंदन करते. धन्यवाद.
त्याचबरोबर या सोहळ्यात मिस्टर महाराष्ट्र म्हणून विजेते ठरलेले जीत लाहिरी, मिस कॅटेगरीमधील विजेत्या प्रणिता बलकवडे, त्याचबरोबर आईस वाघ आणि रोहिणी ठुबे यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत.
Hello, my name is Ice Wagh आणि मी मिस कॅटेगरीमध्ये विनर झाली. सक्षम इव्हेंट्स हे ऑर्गनाईज केलेले अश्विनी दीक्षित, प्रीती जैन आणि प्रीती गायकवाड यांनी. Thank you so much, मला हा अवॉर्ड दिला, ही अपॉर्च्युनिटी भेटली आणि मी पुढे जाऊन ह्याच कॉन्फिडन्सने दुसरेही शोज करेल याची मी खात्री देते. Thank you. मी फक्त एवढंच सांगू शकते, तुम्हाला जर याच्यात करिअर करायचं आहे then you have to tell to yourself that you can do it. कारण की तुम्हाला सांगणारे खूप जण असणार जे तुम्ही नाही करू शकत, पण असं नसतं. तुम्ही जर स्वतःवरती विश्वास ठेवला तर तुम्ही नक्कीच तुम्हाला जे हवं आहे ते मिळवू शकता. Thank you.
सक्षम इव्हेंटतर्फे त्यांनी आयोजित केलेल्या स्वयम the pride of Maharashtra या प्रोग्राममध्ये म मी मिसेस कॅटेगरीमध्ये पहिली आलेली आहे आणि त्यांनी मला हा जो चान्स दिला इथे उभं राहण्याचा किंवा माझ्यातले जे कला सादर करण्याचा, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानत आहे. मिसेस अश्विनी दीक्षित यांच्यामुळे मला हा प्रोग्राम करण्या करण्यासाठी थोडे प्रोत्साहन मिळाले आणि त्यामुळेच कदाचित मी इथे विन विनर होऊ शकले असं मला वाटतं. धन्यवाद. भविष्यातही मी स्वतःला असंच वेगवेगळ्या ठिकाणी प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करेल माझ्या लेवलवरती, कारण या प्रोग्राममुळं आज माझी कॉन्फिडन्स लेवल खूप चांगल्यापैकी खूपच बूस्ट झालेली आहे की जेणेकरून मला दुसऱ्या प्रोग्राममध्ये पण पार्टिसिपेट होण्याचं जे पाठ प्रबळ बळ आहे ते आज मला मिळा मिळालेलं आहे.
तो मेरा नाम जीत है, अ, मैं उम्र मेरे बाईस है। मुझे इस मंच पे मौका दिया गया है। इधर अ, अश्विनी जी ने मुझे यहाँ पे मौका दिया है, प्रीति जैन जी ने मुझे मौका दिया, प्रीति दी ने मुझे मौका दिया, मैं उनको शुक्रिया कहना चाहूँगा। और यहाँ पे जब भी प्रस्तुत जितने भी दर्शक थे उन्होंने मुझे देखा, उनके लिए भी मैं शुक्रिया कहना चाहूँगा। और जजेस जो भी थे, शरद दादा उगले फिल्म डायरेक्टर और संगीत खैरनार जी जो मिसेस मलेशिया रह चुके, उन्होंने मेरे अंदर का कला को पहचाना, मुझे इस मंच पे मौका दिया। ऊपर से उन्होंने मेरे अंदर जो भी कला था वो देखा, उसके मैं विजेता हुआ, उसके लिए मैं धन्यवाद कहना चाहूँगा। जय शिवराय, जय हिंद।
अ, सक्षम इव्हेंटची मी विनर झाली आहे, तर मला खूपच छान वाटतं आहे आणि अश्विनी मॅमला मी एक स्पेशल thanks म्हणेल की त्यांनी मला हा चान्स दिला. Thank you.
मी मिसेस कॅटे मिस कॅटेगरीमध्ये विनर झाली आहे. हां, फर्स्ट विनर फर्स्ट आली. अ, पुढे जर मला अपॉर्च्युनिटीज भेटल्या तर मी नक्की ट्राय करेल आणि हा फर्स्टच एक्सपिरियन्स होता म्हणून फार छान वाटतंय. अ, सगळं तर अश्विनी मॅमच शिकवत होत्या. दोन तीन दिवस झाले आमचं ग्रूमिंग सेशन चालू होतं, त्यात मी मन लावून प्रॅक्टिस केली आणि आज रिझल्ट तुमच्या समोर. Thank you.
Talent round आणि फायनल रॅम्पवॉकचे संपूर्ण परीक्षण हे फिल्म दिग्दर्शक शरद उगले यांनी केले आणि शेवटच्या राऊंडनंतर या स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये लहान मुलींच्या गटात first runner-up Sachi Pawar, second runner-up Lakshmi Yadav आणि विनर गार्गी कोटकर ठरली. लहान गट मुलांमध्ये first master Kalash Khivsara, second runner-up Vansh Agarwal आणि विजेता रिषभ अग्रवाल झाला. मिसेस गटात रोहिणी ठुबे पुणे या प्राईड ऑफ महाराष्ट्र विनर तर सारिका बोंबले या द्वितीय विजेत्या ठरल्या. मिस कॅटेगरीमध्ये प्रथम runner up Sharvin Garewal, second runner up Mahima Chordia आणि विनर आईस वाघ आणि प्रणिता बलकवडे या समान गुण प्राप्त करून स्वयं the pride of महाराष्ट्राच्या मिस कॅटेगरीतून विजेत्या ठरल्या. मुले मोठा गटमध्ये जीत लाहिरी हा मिस्टर महाराष्ट्र प्रथम आणि प्रस्तुत भुजबळ हा द्वितीय विजेता ठरला. या स्पर्धेत सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र, ट्रॉफी, क्राऊन आणि गिफ्ट हॅम्पर देण्यात आले. तसंच विजेत्या आणि उपविजेत्यांना चंदूकाका सराफ यांच्याकडून गिफ्ट देण्यात आले. स्वयं the pride of Maharashtra season two मध्ये शांतिनिकेतन फाउंडेशनतर्फे व्यावसायिक महिलांना बिझनेस आयकॉन वुमन अवॉर्ड दोन हजार चोवीस देऊन गौरवण्यात आलं. यावेळी producer Naina Ugale, makeup artist Tanvi Shaikh, Kathak गुरु स्वाती लहिरी, मिड ब्रेन अकॅडमीच्या प्रीती गायकवाड, श्वेता गोखले, रोहिणी ठुबे, वृषाली अगरकर, सुनीता बारी इत्यादींना डॉक्टर अश्विनी दीक्षित आणि शांती लवले अत्रे यांच्याकडून ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी beauty makeup artist Tanvi Shaikh, dress provider Vrushali Agarkar, hypnotism master doctor Deepak Patil, C A Piyush Khivsara यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तर सूत्रसंचालन हर्षदा यांनी केले, तर आभार हे डॉक्टर अश्विनी अत्रे दीक्षित यांनी मानले. दीपक पगारे, nashik news, Nashik.